चला, सर्वांना खूप खूप धन्यवाद की तुम्ही आलेला आहात आज पंचतत्व चिकित्सा जाणून घेण्यासाठी. तर अ, काही गोष्टी मला कॉमन सांगायच्यात, ते म्हटलं की एकत्र कार्यक्रमात बोलून सांगू, म्हणजे तेच तेच परत परत रिपीट करावं लागत नाही सगळ्या साधकांना. तर मी थोडंसं शेअरिंग करते आणि तुम्हाला काही गोष्टी सांगते. तर अ, हे थोडंसं मी सांगितलं होतं आपल्या मुक्ती या कार्यक्रमाच्या वेळेला की पंचतत्व चिकित्सा म्हणजे तुम्ही थोडंसं नॅचरल हे घ्यायला हवंय, ट्रीटमेंट घ्यायला हवी आणि जुनं आपलं जे आहे त्या पद्धतीकडे तुम्ही जायला हवंय असं मी सांगितलं होतं. तर अ, त्याच्यामध्ये अ, पंचतत्व चिकित्सेबद्दल मी सांगितलं होतं. तर आपल्याकडं अं, हे जे पंचतत्व चिकित्सा आपण अ, करणार करणार आहोत, म्हणजे ही पंचतत्व चिकित्सा मी सुद्धा करणार आहे, फक्त आपल्या काही साधकांवर मी करणार आहे. सगळ्यांसाठी मला आत्ता तरी सध्या वेळ नाही, हळूहळू हळू आपण ते करू. पण अ, ज्यांना अगदी अ, घ्यायचीच आहे लगेचच, जे नवीन साधक आहेत, ज्यांनी आपला कुठला कोर्स केलेला नाहीये, तर त्यांनी या संस्थेकडं जायला काही हरकत नाही, म्हणून मला संस्थेची पण आज माहिती द्यायची आहे. त्यांच्या टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जोडून घ्या, त्यांच्याकडे सुद्धा मोफतच आहे आणि तिथे तुम्ही करू शकता. तर पंचतत्व चिकित्सा म्हणजे आपलं जे शरीर आहे ते पाच तत्वांनी बनलेलं आहे. पूर्ण ब्रह्मांड पाच तत्वांनी बनलेलं आहे. या पाच तत्वाशिवाय काहीच नाहीये. तर आपण जेव्हा जन्माला येतो त्यावेळेला हे जे येतं शरीर ते पंचतत्वांनीच येतं आणि आपण जगतोय आता ते पण या पंचतत्वावर जगतोय. आणि आपण जेव्हा मरणार आहोत, मेल्यानंतरही आपलं सगळं पंचतत्वातच विलीन होणार आहे. आपल्याला अग्नी मिळतो, आपले जे काही हड्डी किंवा हाडं आहेत ते गंगेला म्हणजे पाण्याला अर्पण होतात, मातीत जातात. आपण आकाशात आपलं सोल जातो वायुरूपी. तर हे पण सगळं पंचतत्वातच विलीन होऊन जातो आपण सुद्धा. म्हणजे पंचतत्वाचं एवढं महत्व आहे. आणि मग हे पंचतत्व जर वापरलं आपल्या आजारावर, ऍक्च्युली हे सगळं ऊर्जा बेस्ड आहे. ह्याला सुद्धा ऊर्जा सायन्स आहे, म्हणून मला हे आवडलं, कारण आपल्या विहंगमच्या प्रिन्सिपलनुसार ऊर्जेवर आधारित ही चिकित्सा आहे आणि खूप सोपी चिकित्सा आहे की हातावर कलर काढायचे कुठले आहेत ते. आता ही रंगथेरपी नाहीये. आता बघा, मी ट्रीटमेंट घेतेय ती हे येलो म्हणजे पृथ्वी तत्व घेतेय, बाकीचं जर तुम्ही बघितलं इंटरनेटवर वगैरे तर वेगळे वेगळे कलर आहेत. पण यांच्या जे आपण संस्थेतर्फे मी शिकले त्यांनी येलो पृथ्वीचं सांगितलंय. तर मी हे येलो कलर घेते याचा अर्थ माझं पृथ्वी तत्व मी देतीये जे कमी पडतंय ते. आणि काय पृथ्वी तत्व कंट्रोल करतं, कुठलं तत्व कंट्रोल करतं, तर ते मी कमी करतेय माझ्या शरीरातलं म्हणा किंवा माझ्या हाताला थोडंसं हे आखडलं जातं, ह्याच्यावर थोडंसं घेतेय मी.
त्याच्यामुळं हेच कारण शोधलं की काय तत्व जास्त झालेलं आहे म्हणून हे होतंय आणि ते तत्व कमी करण्यासाठी कुठलं तत्व वापरलं पेन कंट्रोलर आणि ते तत्व हातावर कुठल्या ठिकाणी लावायचं आणि किती वेळा लावायचं ते सगळं सांगतात ते. तर हे पंचतत्व चिकित्सा म्हणजे तत्व ऊर्जा बेस्डवर आहे आणि नुसते रंग त्या त्या तत्वाचे लावायचे. आता ज्या वेळेला आपण हा रंग लावतो त्यावेळेला असं रंग नाही लावत आपण, ही ऊर्जा देतोय. त्यामुळे याला पाणी नुसतं लावलं, हा रंग नाही गेला तरी सुद्धा ही ऊर्जा निघून जाते. पाणी लावलं की संपते ऊर्जेचा परिणाम. त्यामुळं ज्या वेळेला आपल्याला त्रास वाटतो, टेस्टिंग करायचं असतं, सतत फॉलोअप ठेवायचे असतात. असं काही नाही की हे लावलं की झालं, घेतलं. हा कलर आणि हे तत्व सूट व्हावं लागतं. एकदा दोनदा ते बदलावं लागतं. एवढंच नाही तर काही दिवस झाल्यावरही बदलावं लागतं. कारण ही ऊर्जा दिली की या ऊर्जेचं काम कोणाला दोन दिवसात होतं तर कोणाला दोन आठवड्यात होतं. आणि आपल्या किती महिन्याचा त्रास आहे, किती वर्षाचा त्रास आहे, त्याप्रमाणे थोडं हे कंटिन्यू करावं लागतं. पण लक्षणं बघून बघून हे बदलत सुद्धा लागतं किंवा हे थोडं थांबावं लागतं, परत सुरू करावं लागतं, असं हे आहे. त्यामुळे याला फॉलोअप लागतो आणि ज्यांना फॉलोअप जमतो त्यांनीच ही करावी चिकित्सा, नाही तर काहीच उपयोग नाही. नुसता कलर घेऊन तो लावला आणि तुमचं बरं होणार असं नाही. होणार सुद्धा, अर्ध्या एक तासात सुद्धा बरं होतं जर काही असेल तर. तर ऍक्सिडेंट झाला किंवा अचानक इमर्जन्सी आली तर त्यावेळेला सुद्धा ही चिकित्सा खूप उपयोगी पडते, खूप. तर हे सगळं थोडक्यात मी माहिती दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता मला संस्थेबद्दल माहिती द्यायची की मी कोणाकडनं शिकले, तर त्या संस्थेचं वैदिक पंचतत्व आरोग्यम सेवा संस्था ही आहे, पलवलची हरियाणाची संस्था आहे. आणि ही संस्था काढली आचार्य श्री बृजमनी शास्त्रीजी. आता यांची स्टोरी अशी होती की ह्यांना काहीतरी थोडा ब्लड कॅन्सर असा झाला होता, मला वाटतं, I am not sure, पण तसंच काही झालं होतं आणि डॉक्टरांनी नो होप सांगितले होते. आणि मग हे परिक्रमा करायला गेले आणि ते गेल्यानंतर त्यांना एका साधूनी हे नुसतं करून बरं केलेलं आहे आणि त्यांना शिकवलं सुद्धा. आणि त्यानंतर त्यांनी आचार्यजींनी पूर्ण वसा घेतला की हे ज्ञान सगळ्या समाजाला देण्याचं आणि निष्काम म्हणजे काहीही स्वार्थ न ठेवता ते आज ही चिकित्सा लाखो लोकांना केलेली आहे. तुम्ही युट्यूबवरचे व्हिडिओ बघा, केवढे आजार बरे झालेत, कित्येक जुने आजार बरे झालेत आणि एकही पैसा त्यांनी घेतला नाही. आणि त्यांच्याकडे जे शिकतात त्यांनी सुद्धा एकही पैसा घ्यायचा नाही अशी त्यांची इच्छा आहे.
एकही पैसा न घेता तुम्हाला करायचं तर तुम्ही पण चिकित्सक बना. अर्थात ते नुसतं शिकवत नाही, तर तुम्ही सुद्धा स्वतः चिकित्सा केली पाहिजे. आजूबाजूच्या लोकांना जास्तीत जास्त समाजापर्यंत गेलं पाहिजे, खालच्या स्तरावर गेलं पाहिजे, ज्यांच्याजवळ पैसे नाहीत त्यांच्यासाठी तुम्ही सेवा दिली पाहिजे, असं त्यांचं अभियान आहे. त्यामुळे ते चिकित्सकच निर्माण करत आहेत. चिकित्सा तर देतातच, पण प्रत्येक चिकित्सा शिकल्यानंतर त्यांना ते दहा बारा तरी करायलाच लावतात. तर आम्ही म्हणजे मला जेव्हा मी ही थोडंसं आपल्याला कळलं, मला बाय चान्स एक आमचा ग्रुप आहे, इंटरनॅशनल ग्रुप आहे, त्याच्यातून थोडंसं मला कळलं आणि मी लगेचच ह्याचं जाणून घेतलं आणि मी ठरवलं आपल्या साधकांना द्यायचं. आणि मग साधकांना देताना त्यावेळेला स्केच पेन कोणी आणलेले नव्हते, म्हणून मग मी म्हटलं सहज चला आपल्याला पण ह्याच्यावर घेऊन बघावं, म्हणून मग मी ते उतरले त्याच्यामध्ये आणि जाणून सुद्धा घेतलं पाहिजे ना आपल्याला आधी किती आहे इफेक्टिव्ह काय. आणि मी सुरू केलं आणि माझा दोन दिवसात हा त्रास म्हणजे बंदच झाला. आणि तेवढाच बंद नाही झाला तर माझी थोडीशी जी कंबर दुखायची, एक मोहरीच्या एवढा स्पॉट माझा दुखतो, गेले पंचवीस वर्ष तो दुखतो. बाकीचं दुखणं सगळं माझं बरं झालंय, स्पाईनचं, मानेचं जे काही मला प्रॉब्लेम होते ते सगळे ध्यानात उतरल्यावर कमी झाले. पण तो जो एक स्पॉट आहे तो मात्र मला सकाळी उठायच्या आधी एक दीड तास खूप त्रास देतो, म्हणजे ठणकत असतो तो बोनमधला. पण या चिकित्सेने काय झालं, हे तर माझं बंद झालं आणि तेही बंद झालं. आता खरंच दुखत नाही माझं ते कमरेचं सुद्धा. आणि एकच नाही तर बाकीचं सुद्धा आपलं सगळं बरं होत जातं. नुसती ऊर्जा शरीरावर काम नाही करत, मनावर, आपल्या ऊर्जा लेव्हलवर, आजूबाजूला, घरामध्ये. कारण ही ऊर्जा आपण घेतोय आणि मला जी ऊर्जा कमी पडते ती मला मिळायला लागल्यावर माझा ऑरा सुद्धा बदलणारच आहे आणि इतरांवर तो परिणाम करणारच आहे. हे जाणवलं मला. पण मग नंतर दोन दिवसांनी मी थांबवलं तर परत मला दुखायला लागली लक्षणं, कारण हवामानही बदलतंय. परत मी सुरू करतेय. जास्त त्याचं विरुद्ध वाटतं, ऊर्जेचं काम झालं मी बंद करते, पॉज घेते एखादा दिवस. हे असं करावं लागतं याला. आणि कुठल्या गोष्टीमुळे कुठला त्रास होतो हे जाणून थोडंसं घेतलं की आपल्याला कळतं. तर हे मी मग शिकायचं म्हणून ठरवलं. आधी मी शिकण्यासाठी सुद्धा लोकांना विचारलं, कोणाला शिकायचंय, कोणाला शिकायचंय, आणि प्रयत्न केला आपल्या संस्थेतर्फे ठेवायचा, की आपण जसं नेहमी कोणाला बोलवतो आणि शिकवण्याचे क्लास घेतो, मग संस्था त्यांना पैसे देते. आणि मला याच्यातनं सभासदांकडनं घ्यायचे नव्हते, म्हणून मी ट्राय केला. पण त्यांनी सांगितलं तसं होणार नाही, प्रत्येकाला ज्याला शिकायचं त्यांनी आमच्या संस्थेकडे पैसे भरायला लागतील. मग मी म्हटलं संस्थेतर्फे तुम्हाला देतो, तसंही नाही म्हणाले, प्रत्येकाने ज्याचं त्यांनीच ते पैसे भरले पाहिजेत. त्यांचे काही असतात म्हणजे एनर्जी लेवल मी तुम्हाला नेहमीच सांगते. मग बावीसशे रुपये फी आहे, ती भरायची आणि तुम्ही शिकायचं. मग मी शिकले, मी म्हटलं आपण शिकू. आणि शिकल्यावर मला खूप आवडले, कारण आपण जे सगळं विहंगमला वापरतो किंवा शिवसर्वोदय शिकले किंवा आम्ही जे सगळं ते जाणून घेतोय तत्व आणि ऊर्जा, तेच ते आहे म्हणून खूपच इंटरेस्ट निर्माण झाला. पण शिकल्यानंतर लक्षात आलं की थोडंसं एक किचकट आहे, कन्क्लुजनला यायला वगैरे किचकट आहे, चिकित्सा द्यायला सोपी आहे. आणि मग त्यांनी सांगितलं की तुमच्या संस्थेची तुम्हीच घ्या, कारण तुमच्या ऊर्जा, तुमच्या ग्रुप, एक ग्रुप कॉन्शियसनेसनी काम करत असतं, तुम्ही केली तर त्यांना लवकर जास्त लागू पडेल, म्हणून तुम्ही करा. आणि ते मला करण्यासाठीच मी तर शिकत होते. मग त्यांनी काय केलं, त्यांच्याकडे अशी पद्धत आहे की जे शिकतात त्यांचे त्या त्या ट्रेनिंगचा ग्रुप असतो. आता मी डिसेंबरमध्ये शिकले, आमचा एक ग्रुप झाला शिकणाऱ्यांचा. आता फेब्रुवारीत आहे म्हणून मी ही मीटिंग घेतली घाईत. मग आता फेब्रुवारीत आहे म्हणून ज्यांना शिकायचं ते शिकून घेतील, तर ते काय करतील, फेब्रुवारीचा ग्रुप एक वेगळा करतात आणि मग त्यातलं ज्यांना घ्यायचे आहेत पेशंट त्यांचं डायग्नोसिस करायचं आणि त्या ग्रुपवर टाकायचं. मग त्यात जे काही असतात त्यांचे शिकलेले सिनियर किंवा आधीचे लोक, ते तुम्हाला गायडन्स देत जातात. पण त्यांनी मला सांगितलं की तुम्ही संस्थेसाठी काम करताय तर तुम्हाला एक स्पेशल ग्रुप करतो, म्हणून आपला एक नऊ जणांचा ग्रुप केला. आठ चिकित्सक आहेत स्वतः ते घेणारे पण सिनियर आहेत त्याच्यामध्ये, आणि चांगले मला मिळाले आपल्याला, आपला जो ग्रुप आहे नऊ जणांचा, मी आणि ते आठ चिकित्सक असे. आणि मी आता एक जवळजवळ बारा ते चौदा लोकांचं केलं आणि त्याच्यामध्ये मग माझं कन्क्लुजन स्टडी करून मी सगळं लिहून काढलं आणि माझं कन्क्लुजन करून त्या ग्रुपवर टाकलं. आणि मग त्यांनी मला ते बघून काही बदल करायचे असतील तर सांगितलं, काहींचं माझं टॅली झालं. आणि मग हे केलं की मग मी वेगळा ग्रुप केलाय आपल्या ज्या साधकांनी घेतलाय त्यांचा, त्याच्यात आहेत आठ नऊ, सगळेच नाही आहेत, कारण माझे मी इकडं म्हणजे बाकीचे पण घेतले, कामवाले वगैरे असं पण घेतले आमचे, त्यांना काही ग्रुपमध्ये ऍड नाही केलं. <clears throat> तर ते एक सुरू केलं. तर आता ज्यांना शिकायचं आहे त्यांना मी डिटेल्स देते, तुम्ही फेब्रुवारीचा जरूर शिका. आता ह्याच्यातही त्यांनी सांगितलं की तुमच्या संस्थेचे काही शिकणार असतील तर मला नावं पाठवा, म्हणजे आमच्याही लक्षात राहील. आणि मग तुम्हाला याच ग्रुपमध्ये ऍड करून घेतलं जाईल की जो आपला नऊ चिकित्सकांचा ग्रुप झालाय. कारण यांना सुद्धा जे कोणी तुम्ही शिकाल त्यांना आणि मी सुद्धा आपण डिस्कशन करू शकतो पुढं, कारण ह्याच्यात लॉजिकल थिंकिंग खूप आहे आणि अनुभवातनं जे कन्क्लुजन्स येतात ते अनुभवाचे कन्क्लुजन्स खूप उपयोगी पडतात. ते काही प्रत्येक गोष्ट शिकवत नाहीत, एक ढोबळ जे काही रूल्स आहेत तेवढे शिकवतात. मग हा जर ग्रुप झाला, आता तुम्हाला शिकणाऱ्यांनी तुम्ही मला नावं दिली, आपल्यातर्फे तिथे गेला, तर याच ग्रुपला तुम्ही ऍड झालात तर आपण एकत्र चिकित्सक सगळे काम करू शकतो. पण तुम्हाला मग विहंगमचे सभासदांसाठी काम करावं लागेल, तुमचे तुम्ही घेऊ शकता तो भाग वेगळा, पण फ्री करायची आहे. माझं तरी इन्सिस्टन्स असं असेल की फ्री करा आणि जास्तीत जास्त पैसे घ्यायचे तर एका वेळेला शंभर रुपये घ्या. आता आपल्याकडे ज्यांच्यातर्फे केलं होतं ते पण घेतात, पण त्यांचं महिनाभर ते ट्रीटमेंट त्या दोनशे रुपयात देतात. तर तुम्ही ठरवा काय करायचंय ते. तर हे आचार्य बृजमनी शास्त्री जी आहेत, तर ते पूर्णपणे आधी हे होते, काही बरं कीर्तनकार टाईप ते सांगायचे आणि आता सगळं हे करतायत. तर ह्यांचं मी तुम्हाला डिटेल्स देणारच आहे, पण ते थोडंसं मी लॉजिक जे सांगितलं ते लक्षात ठेवा. लॉजिक कसं आहे की आपला जसा ब्रेन असतो, ब्रेन नर्व्हज असतात सगळ्या कनेक्टेड सगळ्या शरीराला, तसंच ब्रह्मांडामध्ये हे सगळं ब्रेन नेटवर्क आहे, कनेक्टेड आहोत आपण एकमेकांना, गॅलेक्सीच्या गॅलेक्सी. हे मी तुम्हाला मुक्ती याच्या स्लाइडमधनं सांगितलं. क्वांटम एन्टँगलमेंट सुद्धा कन्सेप्ट मी तुम्हाला सांगितला मुक्तीच्या ह्याच्यात. तर इथे बघा, हा समजा इंडियात आहे, हा कुठल्या तरी वेगळ्या प्लॅनेटवर आहे, ते सुद्धा कनेक्टेड आहे पूर्ण गॅलेक्सी. आता जसं ब्रेनचा नेटवर्क सांगितलं, न्यूरो हे, तसे कनेक्टेड आहे. इथे एक विचार आला की तो इथे सुद्धा येतो. म्हणजे दिसत नाही कनेक्शन्स, पण हे कनेक्शन्स आहेत. म्हणूनच आपण इथे आणि अमेरिकेतलं कोणी कनेक्शन्स आहेत. आणि आता हे कम्युनिकेशन सुरू होणार आहे, कारण हे जे काही ट्रान्समिशन्स आहेत, कम्युनिकेशन्स आहेत, ते खूप फास्ट ग्रो होत जाणार आहेत. आपण बघतो सिंक्रोसिटी कशी चालली, एकाच वेळेला आपल्या दोघी तिघींच्या मनात तेच विचार येतात. तुम्हाला प्रश्न पडला, मी उत्तर देते, मला जे वाटतं ते तुम्ही सांगता. हे सगळं खूप वाढणार आहे आणि आपण केवळ व्हायब्रेशन विचारांनी सगळं आपण एकमेकांना बदल घडवणार आहे. आणि यामुळं एखाद्या ग्रुपमध्ये काम करण्याची गरज खूप भासलेली आहे, कारण ग्रुप कॉन्शियसनेस तयार होतो, कलेक्टिव्ह जो काही कॉन्शियसनेस आहे तो रॅपिड बिल्डअप होतो आणि एकामुळे दुसरे लगेच धक्क्यात पुढं पुढं पुढे येतात. समजा एकाने अनुभव टाकला, एकाचा विचार चालला, तर ते सगळ्या ग्रुपला फायदेशीर होतं. म्हणून मग मी या पंचतत्वाचा फॉलोअपचा सुद्धा वेगळा ग्रुप केला आणि ह्याच्यात फॉलोअप लागतो. मग कोणी रंगच लावायचं विसरतो, कोणी रात्रीच लावत नाही, कोणी म्हणजे मला आता आठ दिवसात एका मॅडमने विचारलं, मॅडम मी काय कलर लावू, वाईल मी बघितलं तर आठ दिवसापूर्वीच कलर टाकलाय आणि फोन करा म्हटलंय. मग ग्रुपमध्ये राहिल्याने हे थोडंसं जास्त होतं, किंवा नाही जरी तिथे कोणी बघितलं तर हे आपलं कनेक्शन असतंच असतं. म्हणून मग या ह्याच्यात आपण ग्रुपनी जर गेलो तर जास्त फायदा होणार आहे, कारण एकटी मंगलधन किती साधकांचं करू शकणार आहे. माझ्याबरोबर कोणी आलं तर आपला एक ग्रुप बिल्डअप होईल, माझ्यामुळे तुमचे पण जे काही कन्क्लुजन्स निघतील, पेशंट बरे होतील, तुमच्यामुळे माझे होतील, तुमचा जो पेशंट आहे त्या पेशंटमुळे माझे पेशंट बरे होतील. असं ते एक ग्रुपमध्ये काम केल्याने होणार आहे. आता तिथे सुद्धा तो ग्रुप असतोच की असतो, पण एकमेकांचं कनेक्शन एवढं स्ट्रॉंग नसतं ना, असलं तरी कनेक्शन मध्ये फरक आहे, स्ट्रेंथ ऑफ कनेक्शन्स. म्हणून मग ते म्हटले की तुमचं तुम्ही करा. काही वेळेला आपण अगदी घरातल्याच क्लोज करायला जातो तर आपण खूप कॉन्शियस असतो, बरं व्हायलाच पाहिजे, मग त्यावेळेला उलटा इफेक्ट येतो, असं पण आहे.
आणि इथे त्यांनी सांगितलं की जो कोणी बरा होईल तो त्या ऊर्जेने बरा होतो. आपण बरा केला असं म्हणायचंच नाही. आपण बरा केला म्हटलं तर त्याचं सगळं पापकर्म आपल्याला येणार. हे सगळं मी तुम्हाला सगळं सांगितलेलंच आहे. इतकं सोपं नाही, हिलर बनणं इतकं सोपं नाहीये. तर त्यामुळं आपण फक्त मध्यस्थ सेवाभाव म्हणून हे काम केलं पाहिजे की चला की लोकांना एक माध्यम म्हणून आपण उपयोगी होतो. दिली ट्रीटमेंट विसरून गेलं पाहिजे की त्यांनी बरंच झालं पाहिजे, त्यांच्यात सॉल्वच झालं पाहिजे असं नाही. ऊर्जा जी आहे, त्यांचं जे नशीब आहे, त्यांची जी वेळ आहे त्याप्रमाणे ते होणार आहे, ऊर्जेवर सोडून द्यायचं. त्यामुळे धन्यवाद जरी दिले तरी ऊर्जेचे द्यायचे, असं हे आहे. आता याच्यामध्ये ज्यांना करायचंय, चिकित्सक बनायचंय, त्यांची पण मी त्यांना पण माहिती दिली आहे आणि ज्यांना स्वतःवर ट्रीटमेंट घ्यायची त्यांच्यासाठी पण मी आता थोडीशी माहिती देणार आहे. तर इथे या या संस्थेच्या या ज्या लिंक्स आहेत त्या मी तुम्हाला चॅट बॉक्समध्ये टाकते. हे बघा, हे लिहून घ्या, वेदी वेदिक पास डॉट कॉम ही यांची वेबसाईट आहे आणि या जर वेबसाईटवर गेलं तुम्ही तर सगळी माहिती मिळणार. मी दाखवणार आहे तुम्हाला, बाकीच्या काही टेलिग्राम लिंक नसल्या तरी चालणार आहे. तर हे बघा, हे आहेच आहे, इथे मी काढलीच आहे. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? शेअरिंग केलं त्यामुळे दिसतात. हे वेबसाईटला टाकायचं वेदिक पास डॉट कॉम. आणि हे बघा, इथे आचार्यजींचा फोटो आहे आणि खूप सुंदर हे सगळं सांगतात. युट्यूबवर चॅनल आहेत तर ते सुद्धा तुम्ही बघा युट्यूबवर जाऊन. आता इथे यांच्याबद्दल सगळी माहिती आहे आणि पेशंट फॉर्म आहे डायरेक्ट. आता मी थोडीशी ज्यांना ट्रीटमेंट घ्यायची त्यांना सुद्धा माहिती देणार आहे की माझी एक कळकळ आहे की ट्रीटमेंट घेताना काय महत्वाचं आहे जे तुम्ही समजून घेत नाही. मी जेवढं आज केलं निरीक्षण, कॅज्युअल फॉर्म भरला जातो, म्हणून मग माझं मेन ऑब्जेक्टिव्ह हे सुद्धा आहे की ज्यांना चिकित्सा घ्यायची त्यांना सुद्धा मी थोडीशी माहिती देणार आहे. तर हे बघा, आता इथे पेशंट फॉर्म आहे डायरेक्ट, हा काढला ना तुम्ही की इथे इथे सगळ्या लिंक्स आहेत, त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, पण टेलिग्राम ग्रुपला मेन यांचं चालतं. तर ही टेलिग्राम ग्रुप तुम्ही, मी तुम्हाला देते चॅट बॉक्सला. या टेलिग्राम ग्रुपला ज्यांना त्यांच्याकडनं घ्यायचे त्यांनी जॉईन करा आणि तुम्ही तिथनं घ्यायला सुरुवात करा. तुम्हाला कोण मिळेल ते सांगता येत नाही, म्हणजे जसं तुमचं ऑटोमॅटिक आहे त्यांची ती सिस्टीम, तुमचं फॉर्म पडला की ज्याला जाईल त्याला जाईल. तर बघा, हे लिंग हे बाकी सगळं ठीक आहे, हे तुम्ही, आणि इथे रोगाला महत्व नाहीये. तुमचा रोग कुठलाही असू दे, तुम्ही एकदा ऊर्जा घ्यायला सुरुवात केली की सगळे रोग बरे होऊ शकतात एका ह्याच्यात. इतकं सुंदर आहे, कारण रोग होण्याचं कारणच जर ती ऊर्जा असेल तर सगळंच काही सुधारणार आहे. तर हे सगळं भरा, ह्याच्यात काहीही हे नाहीये. कलर कुठला आवडतो हे कळत नसेल तर कुठला आवडत नाही हे लिहा. आता हे समस्या क्या काय आहे हे आहे हे हे काही नाही. इथे महत्वाचं असं आहे की समस्या मला कुठल्या वर्षामध्ये झाली आहे.
समजा थायरॉइड आहे, बीपी आहे, हे दीर्घकालीन आजार आहे, तर लगेच फॉर्म भरायची घाई करू नका. दोन दिवस वेळ द्या, मिस्टरांना विचारा, बहिणीला, आईला विचारा, काही इन्सिडन्सेस आठवा. अरे बीपी केव्हा डायग्नोसिस झाला, अरे थायरॉइड केव्हा डायग्नोसिस झाला, शुगर केव्हा आली आपल्याला. बॅकमध्ये जा. आणि ह्या केल्याने मी तुम्हाला ध्यान पद्धतीत सुद्धा सांगणार आहे की डिलीट कसं मारायचं तिथे, ते सुद्धा आपल्याला करायचंय पुढं पुढे. हे टेक्निक्स भूतकाळ बदलणार आहे. आणि या म्हणूनच मी काही चिकित्सक घेतलेत माझ्याकडं की पुढे मला त्यांना ॲस्ट्रोलॉजिकल पण काउन्सिलिंग द्यायचंय, कारण ह्याच्यात जन्म तारीख आहे, वेळ आहे, याच्याप्रमाणे मला तुमचं सगळंच कळणार आहे. आणि तिथे सगळं आपण पुढं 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 तो डाटा घेऊन जायचंय, असं सुद्धा माझं आयोजन आहे. तर याच्यामध्ये हे पण ध्यान पद्धतीतनं पण कसे आपल्याला ते बदलवता येतील भूतकाळ, हे पण आपण पुढे जाऊन बघणार आहोत. म्हणून खूप ज्यांनी कोर्स केलेत, खूप जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये त्यांनाच मी आत्ता तरी घेणार आहे. एकदा ते झाले की मग बाकीच्यांना सुद्धा घ्यायला लागेल, तोवर त्यांनी इकडनं सुरू करावी. आता इथे हा प्रश्न महत्वाचा आहे की किती आयु असताना, म्हणजे आपल्याला पंचवीसाव्या वर्षी झालं का दहा वर्षापूर्वी झालं, काही लिहा, कारण वय एकदा लिहिल्यावर आपल्याला त्यांना दहा महिने झाले, एक वर्ष झालं, त्यावरनं ते काढू शकतात. नाही तर आपणच लिहायचं कितव्या वयात झालं, कितव्या वयात हे झालं, तर त्यांना लगेच अनालिसिस करता येईल. त्यामुळं पंचवीस वर्षाची असताना मी झाले, तीस वर्षाची असताना झालं, हे लिहा तुम्ही. आता समस्या बढ़ने का समय, महिना, ऋतू, आपण पटकन म्हणतो नाही असं नाही सांगता येणार, पण तसं म्हणू नका, आठवण करा, आठवणीत आणा. नाही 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 नाही, कुठल्या महिन्यात जास्त होते. बरं, एखादी थायरॉइड तर आपण सांगू शकत नाही, बीपी सांगू शकत नाही, पण आता आपल्याला जे काही प्रॉब्लेम दिसतायत, समजा पायच सारखा दुखतो, तो तर सांगता येतो, थंडीत माझं दुखणं दुख दुखलेलं वाढतं. समजा तुम्ही सगळं एकत्र समस्या लिहिणार आहे तर ते लिहा. गुडघेदुखी माझी हिवाळ्यात होती, उन्हाळ्यात पण जाणवती. कारण ही प्रश्न खूप महत्वाचे आहेत, हे तीन. आणि तिसरा म्हणजे सकाळी होती का दुपारी होती, संध्याकाळी, हे पण आपण कळत नाही. विचार करा, दोन दिवस घाला, ऑब्झर्व करा. मी म्हणेल सुरुवातीला छोटा प्रॉब्लेम घ्या, छोटा प्रॉब्लेम घ्या, सहा महिने एक वर्षाचा प्रॉब्लेम घ्या, म्हणजे हे कळेल. मग समस्या कधी होती जास्त, समजा ऍसिडिटी आहे, ऑब्झर्व करा, खाल्ल्यानंतर होते का झोपल्यावर होते, सकाळी होते का दुपारी होते, हे फार, हे जर तुम्ही प्रश्न ॲक्युरेट लिहिले खालचे, इथे नंबर नाही आहेत पण मी जो फॉर्म देते त्याच्यात नऊ दहा आठ नऊ दहा. आणि हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, समस्या अधिक केव्हा होते, चलने में, बैठने में, लेटने में, खडे रहने में. आता ह्याच्यात सुद्धा बघायचंय, बसून उठताना माझे गुडघे जास्त दुखतायत का बसलेले असताना दुखतायत का उभे असलेले असताना दुखतायत, हे ऑब्झर्व करा दोन दिवस.
उठून बघा, चालून बघा. <clears throat> मग झोपल्यावर गुडघे दुखतायत का? रात्री दुखतात, झोपेत दुखतात, खूप वेळ बसलं की दुखतात, नाही बसून उठताना दुखतात, नाही खूप वेळ उभं राहिलं की दुखतात. याला अतिशय अनालिसिसला महत्व आहे. हे प्रश्न दोन तीन जर तुम्ही ॲक्युरेट लिहिले, त्याला दोन दिवस दिला, तर तुमचा एक दोन दिवसात सुद्धा ही समस्या बंद होणार आहे. त्यामुळं आपल्याला दिसताना हे दिसत नाही कधी होतं काय होतं, पण मग त्यांची प्रश्न विचारले तर त्याला व्यवस्थित तुम्ही जर उत्तरं दिली या दोन तीन, बाकी तुम्हाला रोग काय आहे बाकी काय आहे ह्याला इतकं काही महत्वाचं नाही. कारण या ज्या कन्क्लुजन्स येतात खालच्या प्रश्नाच्या, ह्या कन्क्लुजनवर जर उत्तर मिळालं, ऊर्जा मिळाली, तात्काळ परिणाम घडते. आणि हे जर मग नाही आलं तर मग इकडं जावं लागतं वयाचं, तुमचं वय कुठलं आहे, मग कुठल्या तत्वात आता तुम्ही आहात, आता तुम्ही म्हणजे टाइम काय होता, तुमचं बर्थ टायमिंग त्यावेळेला तत्व कुठलं होतं, हे सगळं ते बघतात. आणि मग त्यांना ते सेकंड प्रायोरिटी आहे. आणि दीर्घकालीन आजाराला आपण दहा वर्षाचं असताना झालेली असती, पंधरा वर्षापूर्वी झालेली असती, त्याला ते तत्व बघतात. ते तत्व बिघडल्यामुळं मग ती ऊर्जा देतात, त्यामुळे ते परिणाम होतो. आता अर्थात दहा वर्ष आहे तर आपण दहा महिने तरी कलर लावायला काय बिघडतं, गोळ्या खातोच आहे ना आपण वर्षानुवर्ष. पण इथे मग लगेच आठ दिवसात दहा दिवसात बंद करून टाकतो रोग. मानवाची टेंडन्सी अशी आहे, आपल्याला रंग जरी लावायचा तरी कंटाळा येतो. आपल्याला सगळं कोणीतरी आपल्यासाठी हवं असतं, मंत्र तंत्र गुरु असं हवं असतं. हे कलरही मी बघतीये नाही, कॅज्युअलिटी खूप असते. तर ते तुम्ही सगळी काळजी घ्या. तर हे मला सगळं सांगायचंय. आणि या वेबसाईटवर तुम्ही जा. आता मी चॅट बॉक्समध्ये ह्यांची ही टेलिग्रामची लिंक टाकते, टेलिग्राम लिंकला जोडून घ्या. तिथे तुम्हाला फॉर्म मिळतो, तो भरून सांगावा लागतो. मी फॉर्म भरला, फॉर्म भरला की तुम्हाला चिकित्सक अपॉइंट होतात आणि मग त्यांच्यानुसार तुम्ही पुढे जा. आणि आपले जे जुने साधक आहेत, ज्यांनी कोर्स केलेले आहेत, ते भरून माझा फॉर्म मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यात थोडासा बदल आहे, नंबर घातले, तो भरून तुम्ही टाकू शकता मला पर्सनलवर. तर हे असं मला सांगायचं आहे. मी स्टॉप शेअर करते. तुम्हाला मी चॅट बॉक्समध्ये आता ह्यांची लिंक टाकते, तुम्ही लगेच क्लिक करून टेलिग्राम ग्रुपमध्ये, आणि टेलिग्राम ग्रुप आणि हिंदीत तुम्हाला फॉर्म हिंदीतच भरावा लागेल. जर मराठी घातलं, इंग्लिश घातलं, त्यांना कळत नाही, कोण चिकित्सक येईल ते सांगता येत नाही. तर तुम्ही तेवढं हिंदीतनंच भरा आणि बोलताना सुद्धा त्यांना हिंदीतनंच बोलावं लागतं. तर हे सगळं फॉलो पाळा आणि शिकायचं असेल तर डायरेक्ट त्यांच्याकडे जाऊन शिका. संस्थेतर्फे आपल्याला आपल्याला ग्रुपमध्ये तुम्हाला आपल्या चिकित्सक ग्रुपमध्ये काम करायचं असेल तर मला सांगा, तुम्हाला शिकायचंय, मी तुमची नावं पाठवते आणि मग तिथे फेब्रुवारीचा कोर्स तुम्ही करू शकता. तर हे सगळं झालं. आता काही साधकांचे आपल्याला आज अनुभव ऐकायचे.